हॅलो, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर इथं बघतच आहात तुम्ही की आता आम्ही बसलेलो आहोत जेवायला आणि हा जेवायला बसलो आहोत तर कोणाच्या घरी काहीही कार्यक्रम नाही आहे. तर आज आमची आहे डबा पार्टी आणि म्हणूनच आज आम्ही सगळ्याजणी एकत्र आलेले आहोत. दर महिन्याला तर तशी किटी पार्टी होतच असते प्रत्येक जणीच्या घरी, पण आज म्हटलं चल आज आपण प्रत्येकीने एक एक पदार्थ बनवून आणूया आणि आज अशी डबा पार्टी छानपैकी करूया. तर प्रत्येकीने दोन दोन पदार्थ म्हणजे ज्यांना जसं जमेल तसं करून आणलं होतं, ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे. खूप सारे पदार्थ झाले होते की मासवडी म्हणू नका, अजून कोथिंबीर वडी, अळूवडी, अजून मी कोबीच्या वड्या आणि शेवयांची खीर बनवली होती, कढी होती, परत वांग्याची भाजी होती, अशा बऱ्याच काही भाज्या होत्या, व्हेज मराठा होता, अजून हे मेथीचे थेपले होते. की आपण हॉटेलमध्ये गेल्यावर सुद्धा इतके काही पदार्थ आपल्याला मिळत नाहीत खायला आणि मागून मागून मागवतात तरी मागवणार तरी किती. तर स्वीटमध्ये सुद्धा गाजरचा हलवा होता, लापशी होती आणि इतकी सारे पदार्थ बघून कुठला पदार्थ आधी खावा हेच काही कळत नव्हतं. पण तुम्हाला सांगते ना, इतकी मजा आली की काही विचारूच नका, खूप छान वाटलं. असाच आहे ना थोडाफार प्रत्येक गृहिणींनी ना वेळ काढला पाहिजे स्वतःसाठी, मैत्रिणींसोबत अशी दोन तीन तास घालवले ना की खूप आपला जो काही थकवा आलेला असतो रोजच्या कामातून आणि ह्याच्यातून, तर तो थोडाफार दूर होतो आणि आपण पुन्हा एकदा फ्रेश होतो आणि पुढं आपल्याला एकदम न थकता आपण कामं करू शकतो आणि खूप छान वाटतं आपल्याला की असं थोडाफार वेळ घालवल्यानंतर. तर महिन्यातून एकदा असं काही केलंच पाहिजे आणि असं काही नाही आहे. तर अजून एक मैत्रीण मिसिंग आहे, तर तिचं आहे ऑफिस आणि ती आतमध्ये बेडरूममध्ये बसली आहे, तर ती थोडा थोडा वेळ येते आहे परत जाते आहे, असं काहीसं चाललेलं आहे. आणि जेवण झाल्याच्यानंतर की ह्या चाललेल्या आहेत गप्पा. तर जेवण तर एक तासाभरात उरकलं आणि आमच्या गप्पा ज्या काही दोन तीन तास चालल्या होत्या काही विचारूच नका. आणि मी रील्स काढायला म्हटलं पण रील्स काढण्यामध्ये कोणालाच इंटरेस्ट नव्हता, की जो की गप्पा मारण्यामध्ये खूप सारा होता आणि गप्पा काही केल्या ह्यांच्या काही संपत नव्हत्या.